ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निवडणूकच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे काम जे असतं केंद्राध्यक्ष आणि त्याचे जे सहाय्यक अधिकारी असतात त्यांना, ते म्हणजे आपल्याला सर्व लिफाफे भरायचे, सर्व पाकिटं भरायचे. त्या प्रत्येक पाकिटमध्ये कोणकोणते लहान पाकिटं असतात, त्या प्रत्येक लहान पाकिटमध्ये कोणते घोषणापत्र, कोणते प्रमाणपत्र आणि कोणते डॉक्युमेंट सबमिट करायचे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ओके, हा आपला पहिला भाग असणार आहे. असेच आपण अजून तीन भाग तयार करणार आहोत. ओके, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, पुढील व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत आहेत. सर्वात अगोदर बी ए smart teacher या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपले जे सर्वात महत्त्वाची बाब आहे, सर्व लिफाफे भरायचे, सर्व पाकिटं भरायचे. त्यात सर्वात पहिले पहिलं पाकिट आहे ते पांढऱ्या कलरचं पाकिट असणार आहे. त्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे कागद, E V M paper covers या पद्धतीने हे पाकिट असणार आहे. या अंतर्गत जे पहिलं पाकिट असेल त्यात आपल्याला मतदारांनी नोंदवलेल्या मतांचा हिशोब म्हणजे सतरा सी हा फॉर्म आपल्याला भरून तिथं मध्ये ठेवायचा आहे. नोंदवलेल्या मतांचा हिशोब तो कशा पद्धतीने नोंदवायचा, त्याचा प्रत्येक जो पॉईंट आहे त्या पॉईंटमध्ये कोणती माहिती भरायची याविषयी मी तीन ते चार मिनिटाचा एक व्हिडिओ आणणार आहे. त्यानंतर दोन क्रमांकाचे पाकिट आहे तर त्यामध्ये मतदान केंद्राध्यक्षाचा अहवाल एक, दोन आणि तीन असा लिफाफा इथं आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर तिसरं जे पाकिट आहे ते म्हणजे व्ही व्ही पॅटमधील अभिरूप मतदानाचा कागदी चिठ्ठ्या, काळा रंगाचा लिफाफा. आता अभिरूप मतदान म्हणजे काय, तर मॉकपोल. सगळे आपण जे मॉकपोल करतो त्यात आपल्याला व्ही व्ही पॅटमध्ये सात चिठ्ठ्या निघत असतात. ओके, त्यानंतर आपण पन्नास चिठ्ठ्याचे मॉकपोल करत असतो कमीत कमी, जास्तीत जास्त आपण किती करू शकतो. ते सर्व चिठ्ठ्या आपल्याला या ठिकाणी काळ्या रंगाचे एनव्हलप आहे त्यात आपल्याला सील करून पॅक करायचे आहेत आणि हे एनव्हलप आपल्याला एक बॉक्समध्ये पूर्णतः सुरक्षितपणे ठेवायचे आहे. ओके, या पद्धतीने आपल्याला हे सर्व जो पहिल्या क्रमांकाचे जे पाकिट आहे आपलं, हे पाकिट आपल्याला सील न करता सर्व पाकिट हे ई व्ही एम मशीनच्या बरोबर तिथं सबमिट करायचे, त्याला सील करण्याची आवश्यकता नाही. आपले पाकिट क्रमांक दोन ते म्हणजे मोहरबंद केलेले, मोहरबंद न केलेले आणि छाननी केलेले लिफाफे. त्यापैकी पहिलं पाकिट आहे ते मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी. ही दैनंदिनी कशा पद्धतीने लिहायची काळजीपूर्वक, कारण की सर्वात महत्त्वाची गोष्ट जी ती मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी आहे, त्यावर एक डिटेल इन्फॉर्मेशन आपण आणू. प्रत्येक पॉईंट कोणासाठी लागू होतो, कोणासाठी लागू होत नाही आणि कोणत्या बाबतीत आणि कशा पद्धतीने ती माहिती भरायची याविषयी तर व्हिडिओ असेल. ओके, लवकरच व्हिडिओ येईल. त्यानंतर दुसरे जे पाकिट आहे ते मतदारांची नोंदवही म्हणजे नमुना सतरा ओ, ते आपल्याला या पाकिटमध्ये टाकायचं आहे. तर बघा, तो या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे नमुना सतरा ओ. हा आपल्याला आपले जे दोन नंबरचे अधिकारी असतील, जे ओळखपत्र घेऊन ई पी किंवा पॅन कार्ड घेऊन तो त्याच्या शेवटचे चार अंक जे लिहितील ज्या नोंदवहीमध्ये, ती नोंदवही जी असेल ती नोंदवही आपल्याला या पाकिटमध्ये सबमिट करायची. ओके, त्यानंतर तीन नंबरचे पाकिट मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी. आपल्या मतदान केंद्राला जे कोणी अधिकारी भेट देणार आहेत यांच्यासाठी आपल्याला एक व्हिजिट सीट दिली जाणार आहे. ही व्हिजिट सीटमध्ये आपण जे कोणी आपल्या केंद्रावर व्हिजिट करतील त्यांचा रिमार्क आपल्याला घ्यायचे आहे, त्याचे सिग्नेचर आपल्याला घ्यायचे, ओके, आणि तो फॉर्म आपल्याला या पाकिटमध्ये सबमिट करायचा आहे. त्यानंतर चार नंबरचे जे पाकिट आहे ते आहे अंध व अपंग मतदारांचा नमुना चौदा अ मधील यादी व सोबत प्रतिज्ञापत्र असलेला लिफाफा, तो आपल्याला या चार नंबरच्या पाकिटमध्ये टाकायचा आहे. तो आपल्याला या पद्धतीने दिसणार आहे. जोडपत्र अठरा हे लक्षात ठेवा, अंध व दिव्यांग मतदारांच्या सोबतचे प्रतिज्ञापत्र आणि हा जो फॉर्म आपण जेव्हा पाहणार तेव्हा तो फॉर्मच्या बॅक साईडला किंवा खालच्या बाजूला आपल्याला उर्वरित त्याचा भाग. त्यानंतर तीन क्रमांकाचे जे पाकिट असणार आहे ते आहे संविधानिक लिफाफे. आता संविधानिक आणि असंविधानिक हे सर्वात महत्त्वाचे लिफाफे आहे. यातील सर्वात जे पहिलं पाकिट आहे त्यात आपल्याला मतदार यादीची चिन्हांकित आणि वर्गीकृत सेवा मतदार यादीतलं आपल्याला इथं टाकायची आहे. ही जी यादी ही कोणा दिसणार आहे आपल्याला, तर आपल्याला आपले जे केंद्र सहाय्यक अधिकारी असणार आहे, म्हणजे एक नंबरचे जे अधिकारी असणार आहे ते काय करणार आहे, मतदाराची ओळख पटवण्यासाठी नावाची घोषणा करणार आहेत आणि स्त्री आणि पुरुष या पद्धतीने त्या यादीमध्ये त्याचे वर्गीकरण करणार आहेत. तर ही यादी चिन्हांकित असेल, ही यादी आपल्याला या पाकिटमध्ये ब भरायची आहे. त्यानंतर मतदार चिठ्ठ्या असलेला लिफाफा, मग अधिकारी क्रमांक दोन जो असणार आहे तो काय करतो, त्या मतदारांसाठी चिठ्ठी देतो, त्या चिठ्ठीवर अनुक्रमांक आणि मतदाराचा क्रमांक लिहितो. तर ही जी चिठ्ठी असते जेवढ्या वापरल्या गेल्या असतील त्या सर्व वापरल्या गेलेल्या चिठ्ठ्या आपल्याला या पाकिटमध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तीन क्रमांकाचे पाकिट, यात न वापरलेले प्रदत्त मतपत्रिका आपल्याला ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने त्या पत्रिका असतात बघा. त्यासाठी सर्वात पहिले म्हणजे प्रदत्त मतदान म्हणजे काय ते पाहूया. तर एखादी व्यक्ती मतदान करून गेली आणि पुन्हा त्याच जागेवर त्याच नावाने नवीन मतदान करण्यासाठी एखादी व्यक्ती आली आणि तो व्यक्ती खरा असेल तर त्याचा मतदानाचा हक्क आपल्याला डावलता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याचे मतदान ज्या मतपत्रिकेवर घेतले जातं ती अशी मतपत्रिका जर कधी वापरली गेली नसेल तर ती आपल्याला या तीन नंबरच्या पॅकेटमध्ये टाकायची आहे. आणि हीच मतपत्रिका आपली वापरली गेली असेल तर आपल्याला ती ही चार नंबरच्या पॅकेटमध्ये आपल्याला ती ठेवायची. म्हणजे प्रदत्त मतपत्रिका त्याचे दोन पाकिट आहेत, एक पाकिटमध्ये न वापरलेली आणि एक पाकिटमध्ये वापरलेली. त्यानंतर पाच नंबरचे जे पाकिट आहे त्यामध्ये नमुना चौदामधील आक्षेपित मतांची यादी असलेला लिफाफा आपल्याला. आता पाकिट क्रमांक चार पिवळ्या रंगाचे पाकिट असणार आहे, यात असंविधानिक लिफाफे आपल्याला आढळून येणार आहेत. त्यापैकी सर्वात जो पहिला लिफाफा आहे म्हणजे पाकिट आहे त्या मतदार यादीची प्रत किंवा प्रती जी असतील चिन्हांकित प्रतिव्यतिरिक्त ते आपल्याला इथं ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसरं जे पाकिट आहे त्यामध्ये नमुना दहामधील मतदार प्रतिनिधींची नेमणुके.
म्हणजे आपल्या इथे जे मतदान प्रतिनिधी येणार आहेत त्यांची सर्वात अगोदर आपण नेमणूक करत असतो केंद्राध्यक्ष, त्यावेळी जो आपण जो फॉर्म भरतो तो फॉर्म आपल्याला इथं सबमिट करायचा आहे. त्यानंतर नमुना बारा ब मधील निवडणूक कार्य प्रमाणपत्र. तर नमुना बारा ब म्हणजे काय की बहुतेक शिक्षकांनी सुद्धा बघा त्यांचं मतदान आणि त्यांची ड्युटी त्याच मतदारसंघामध्ये असेल तर त्यांना जिथं त्यांची ड्युटी तिथं मतदान करावं लागतं. अशी परिस्थिती आपल्या केंद्रावर निर्माण झाली. तो बारा ब फॉर्म म्हणजे जो मतदार आहे त्याचं मतदान आणि त्याची ड्युटी एकाच मतदारसंघामध्ये आहे, तर त्याला अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे प्रमाणपत्र पाहून मतदान करू द्यायचे असते. अशा वेळेस सतरा सी फॉर्म जो असतो नोंदवलेला मतांचा हिशोब, या ठिकाणी एकूण मतदान लिहिताना त्यात बदल करावा लागतो, वेगळ्या पद्धतीने माहिती लिहावी लागते. कशा पद्धतीने माहिती असेल याविषयी मी फक्त दोन मिनिटाचा एक व्हिडिओ तयार करणार आहे, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याच केंद्रावर जर कधी अशी परिस्थिती निर्माण झाली तर एक लक्षात घ्या, सतरा सी नोंदवलेला मतांचा हिशोब लिहिताना आपल्याला नेहमीप्रमाणे लिहायचा नाही. ओके. त्यानंतर चार नंबरचे जे पाकिट आहे त्यामध्ये मतदान केंद्रात जे प्रतिज्ञापत्र असतील ते प्रतिज्ञापत्र आपल्याला इथं ठेवायचे आहेत. पुढील पाकिटमध्ये आक्षेपित मताच्या संदर्भातील पावती पुस्तक व रोख रक्कम ठेवलेला लिफाफा. आक्षेपित जे मतदान असते त्यासाठी जे पावती असते ती पावती आपल्याला इथं ही बघा आपल्याला दिसत आहे जोडपत्र एकोणावीस पावती पुस्तक, ही पावती पुस्तक आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यानंतर मतदारांकडून त्यांच्या वयाबद्दल घेतलेली प्रतिज्ञापत्रे आणि ज्यांनी त्यांच्या वयासंबंधी प्रतिज्ञापत्र करण्यास नकार दिला असेल अशांची यादी आपल्याला या पाकिटमध्ये टाकायची. तर यासाठी जोडपत्र पंधरा मतदारांकडून घ्यावयाच्या वयाबाबत प्रतिज्ञापत्राचा नमुना हा आहे आणि इतर जी यादी असेल ती सुद्धा आपल्याला या कागदाच्या बरोबर मिळणार आहे. ओके. त्यानंतर न वापरलेल्या व खराब झालेला कागदी मोहरा विशेष करून चिठ्ठ्या आपल्याला या पाकिटमध्ये टाकायच्या आहेत. आपल्या बरोबर जेवढं आपल्याला कागदी मोहरा मिळतील त्यापैकी आपण ते यूज करतो आणि ज्या यूज करणार नाही ते सर्व आपल्याला या पाकिटमध्ये ठेवायचे आहेत सीलबंद करून. त्यानंतर पुढील पाकिट न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या. आपण बघा मागच्या पाकिटमध्ये वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या टाकी टाकल्या होत्या, आता ज्या उरलेल्या न वापरलेल्या असेल तो पूर्ण गठ्ठा असंवैधानिक लिफाफा या पाकिटमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर न वापरलेली खराब झालेली विशेष खून चिठ्ठ्या. त्यानंतर तीन नंबरचे जे पाकिट आहे यात लक्षात घ्या, एकोणपन्नास एम ए चाचणी मत अन्वये मतदारांच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना आपल्याला या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. तो या पद्धतीने दिसणार आहे. त्यासाठी जोडपत्र सतरा हे लक्षात असू द्या. यात आपल्याला जी माहिती दिली ती भरायची आणि तो पूर्ण फॉर्म आपल्याला या पॉकेटमध्ये टाकायचा आहे.
ज्या मतदारांची नावे अनुपस्थित, स्थलांतरित व मृत यादीत असतील त्यांचे प्रतिज्ञापत्र नमुना आहे तर ती तो या पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. जोडपत्र चौदा. ओके मित्रांनो, हे जे जोडपत्र मी आपल्याला सांगतोय हे प्रत्येक पाकिटच्या समोर जे नाव दिलेले आहेत आपण याचे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि एका वहीवर लिहून घ्या, जेणेकरून आपला एक दिवस अगोदर जे आपण प्रिपरेशन करतो त्यावेळेस आपल्याला भरपूर उपयोग. त्यानंतर पाकिट क्रमांक पाच खाकी कलरचं पाकिट असणार आहे. पी आर ओ निर्देश, सूचना पत्र आणि ई टी सी. या अगोदरचे जेवढे पाकिट होते ते काळजीपूर्वक भरायचे होते. यानंतर ते जे आता हे खाकी पाकिट आहे, हे पाकिट जो इतर ज्या वस्तू आहेत त्या वस्तू भरण्यासाठी आता पाच आणि पाकिट क्रमांक सहा असणार आहे. यात एखाद्या पाकिटमध्ये कमी जास्त झाले तरी काळजी करण्याची आवश्यकता नाही, सर्व उरलेले साहित्य यात आपल्याला टाकायचं असतं. त्यामध्ये सर्वात पहिले जे पाकिट आहे ते मतदार केंद्राध्यक्षाचे निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि व्ही व्ही पॅट सूचना पुस्तिका. आता मतदान केंद्राध्यक्षाला मार्गदर्शक पुस्तिका असते, निर्देश पुस्तिका असते, ती निर्देश पुस्तिका इथे टाकायची. त्यानंतर जे आपल्याला इलेक्ट्रॉनिक यंत्र दिलेले आहेत म्हणजे मतदार यंत्र, व्ही व्ही पॅट यांच्यासाठी सूचना एक मॅन्युअल पुस्तक असतं, कसं हाताळायचं, काय सूचना असतात ते सुद्धा या पाकिटमध्ये आपल्याला टाकून द्यायचं. त्यानंतर दुसरे पाकिट वापरलेल्या उर्वरित पक्क्या शाईचा संच, आपल्याला जी शाई देण्यात आलेली ती शाई गळू नये किंवा तिचे बाष्पीभवन होऊ नये म्हणून, म्हणजे थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे की ते झाकण किंवा जे ज्याला पॅक करणार ते मेणबत्तीचा एक वितरला टिपका तिथे टाकायचा, जेणेकरून ती लीक होणार नाही, कशा तरी पद्धतीने कागदाने आपण किंवा कापडाने लीक लीक होणार नाही या हिशोबाने काळजी घ्या. त्यानंतर तिसरा शेवटचं पाकिट वापरलेली शाईचे पॅड, ते पॅड आपल्याला तिथं टाकायचं आहे. यापैकी एखादं कमी आणि साहित्य वापरून समजू शकतो. ओके. त्यानंतर पाकिट क्रमांक सहा, इतर सर्व साहित्य या पाकिटमध्ये टाकायचे. त्यापैकी पहिलं पाकिटमध्ये उमेदवार माहिती पुस्तिका, दुसऱ्या पाकिटमध्ये इतर न वापरलेले नमुने म्हणजे जे आपल्याला म्हणजे घोषणापत्र असतील, प्रतिज्ञापत्र असतील किंवा इतर जे डॉक्युमेंट मिळाले असतील जे आपण वापरले नाही ते सर्व इथं टाकून द्यायचे. मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर ही सर्वात महत्त्वाची आहे, ही केंद्राध्यक्षाने नियमित आपल्याजवळ असू द्यावी, ती तीन नंबरच्या पॉकेटमध्ये आपल्याला तिथं ठेवायची आहे. त्यानंतर मग प्रथम मतपत्रिका जी असेल म्हणजे ज्या मतदाराला आपण प्रथम मतपत्रिका देतो त्यांना त्याच्या मत देण्यासाठी त्याचा एक रबरी शिक्का असतो, चार फुलांचा, चार मानांचा फळाचा एक रबरी शिक्का असतो, तो रबरी शिक्का इथं ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण आपल्या केंद्रावरील जे सर्व पाकिट आहेत त्या सर्व पाकिटांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये मिळवलेली आहे. आपण प्रत्येक पाकिटच्या मध्ये कोणती माहिती यासाठी आपण स्क्रीनशॉट काढून घ्या, कागदावर लिहून घ्या. यापुढे जे व्हिडिओ येणार आहेत ते व्हिडिओ आपल्याला अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आपल्या केंद्रावर किंवा भविष्यात आपल्याला जर तरी जबाबदारी आली तर ते काम माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून ते सर्व व्हिडिओ पहा, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. प्रत्येक शाळेसाठी आणि शाळेच्या प्रत्येक शिक्षणासाठी राज्यस्तरीय अपडेट मिळवायचे असेल तर आमचे चॅनल आपल्यासाठी सदैव असेल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक चॅनल बाय.